New Express News twenty four, ताजी बातमी, ताजी चर्चा, सर्व घडामोडींचा अचूक वेध घेणारं न्यूज चॅनल.
कोल्हापूर येथील सरनाईक कॉलनी टाकाळा भागात बंद बंगल्याचे कुलूप तोडून झालेल्या घरफोडी प्रकरणातील टोळीला स्थानिक गुन्हे अन्वेषण शाखेने गजाआड करत मोठी कामगिरी केली. या कारवाईत दोन एलईडी टीव्हीसह चांदीच्या मूर्ती, नाणी, तांब्याची भांडी व रोख रक्कम असा एकूण तीन लाख तेरा हजाराचा मुद्देमाल जप्त करण्यात आला. आदित्य भीमराव दिंडे वय तेवीस, राहणार राजारामपुरी कोल्हापूर, वैभव दिलीप कांबळे वय एकोणीस, राहणार माधवनगर कणेरीवाडी, सुमित अमर जाधव वय एकवीस, राहणार माधवनगर कणेरीवाडी अशी या प्रकरणी अटक करण्यात आलेल्यांची नावे आहेत. फिर्यादी समरजित सिंह पाटील यांच्या आजी श्रीमती शारदा चव्हाण यांच्या मालकीच्या प्रिया बंगला या घरात सहा ते नऊ सप्टेंबर दरम्यान अज्ञात चोरट्यांनी शिरून चोरी केली होती. या प्रकरणी राजारामपुरी पोलीस ठाण्यात गुन्हा दाखल झाला होता. पोलीस अधीक्षक योगेश कुमार गुप्ता यांनी अशा घरफोडी गुन्ह्यांचा समांतर तपास करण्याचे आदेश दिले होते. त्यानुसार स्थानिक गुन्हे अन्वेषण शाखेचे पोलीस निरीक्षक रवींद्र कळमकर यांच्या मार्गदर्शनाखाली विशेष पथक तयार करण्यात आलं. गोपनीय माहितीच्या आधारे पथकाने कणेरीवाडी कमान येथे सापळा रचून आरोपींना पकडले. त्यांच्या झडतीत गाडीतील चांदीच्या चार मूर्ती, नाणी, पितळेच्या मूर्ती, तांब्याची भांडी व चार हजार रुपये रोख असा माल मिळून आला. पुढील चौकशीत आरोपींनी घरफोडीची कबुली दिली. सुमित जाधवांच्या घरातूनही दोन एलईडी टीव्ही आणि इतर चोरीस गेलेला मुद्देमाल जप्त करण्यात आला. या टोळीत आणखी दोन अल्पवयीन साथीदारांचा सहभाग असल्याचे समोर आले असून त्यांचा शोध सुरू आहे. ताब्यात घेतलेल्या आरोपींना पुढील कारवाईसाठी राजारामपुरी पोलीस ठाण्यात हजर करण्यात आलं असून तपास सुरू आहे. ही कामगिरी पोलीस अधीक्षक योगेश कुमार गुप्ता, अप्पर पोलीस अधीक्षक धीरज कुमार यांच्या मार्गदर्शनाखाली पोलीस निरीक्षक रवींद्र कळमकर, पोलीस उपनिरीक्षक संतोष गळवे, पोलीस अंमलदार वैभव पाटील, योगेश गोसावी, संतोष बर्गे, समीर कांबळे, राजू कांबळे, शिवानंद मठपती, प्रदीप पाटील, विशाल खराडे, परशुराम गुजरे, गजानन गुरव, अरविंद पाटील व राजेंद्र वरंडेकर यांनी संयुक्तिकपणे केली.